जय जय रघुवीर समर्थ. अर्धे लग्न सोडून पळून गेलेले समर्थ रामदास स्वामींच्या पत्नीची गोष्ट आज आपण बघणार आहोत. समर्थांना आठवताना त्यांच्याशी संबंधित अजून एका व्यक्तीला आठवणं हे क्रमप्राप्त ठरते आणि ती व्यक्ती म्हणजेच समर्थ रामदास स्वामी यांची पत्नी. समर्थांनी ज्या मुलीला लग्नाच्या मंडपात अर्धवट सोडले होते त्या मुलीला त्यांची पत्नीच म्हणेन मी. आज तिला आठवणं हे संयुक्त ठरेल, कारण या स्त्रीने समर्थांची आठवण आपल्या हृदयात शेवटपर्यंत जागृत ठेवली. त्या मुलीची बरीच लोक कीव करतात. काही लोक तर समर्थांना हे शोभलंच नाही असाही समर्थांना उपदेश करतात. आपल्या भारतीय लोकांना स्वतःपेक्षा इतरांच्या घरातच काय चाललंय याची जास्त चिंता असते. एकाने आचार्य अत्रेंना हाच प्रश्न विचारला होता, त्या मुलीचं पुढे काय झालं? हो, समर्थांनी लग्न मंडपात सोडलेल्या मुलीचं. तेव्हा आचार्य अत्रेंनी मार्मिकपणे उत्तर दिले, मला माहीत नाही, कारण मी त्यावेळी लग्नाला हजर नव्हतो. पण पुढे जाऊन त्या मुलीचं काय झालं याचा शोध घेणे हे खूपच कमी लोक करतात. मित्रांनो, इतिहासाने काही व्यक्तींवर खूपच अन्याय केला आहे. त्यातीलच रामदास स्वामींच्या पत्नी या एक होत्या. आज त्यांना आठवणं त्यामुळेच क्रमप्राप्त ठरते. रामदास स्वामी निघून गेल्यावर मुलीचे वडील त्या मुलीला म्हणाले, बाळा घरी चल. तर ती मुलगी बाणेदारपणे म्हणाली, बाबा तुम्ही कन्यादान केले आहे, आता मी त्या घरात येणार नाही. गंगाधर पंत समर्थांचे वडील बंधू त्या मुलीला म्हणाले, मुली तू आपल्या घरी चल, मुलीप्रमाणे तुला सांभाळेन. त्यावेळी ती मुलगी म्हणाली, बाबा पाणी ग्रहण झालेले नाही, मी तुमच्याकडे येऊ शकत नाही. मग त्या मुलीने काय केले? ती चालत राहिली, गावे मागे पडली, नगरही मागे पडली आणि तिला एक जंगल लागले. तिथे तिला झुडपात एक मंदिर दिसले. त्या मंदिरातच राहण्याचा तिने निश्चय केला. तिने आजूबाजूची झुडपं साफ केली, एक अंगण त्या मंदिराभोवती बनवले आणि ती तिथेच राहू लागली. त्या अंगणात मुले खेळायला येत, त्यांच्यावर तिने संस्कार करायला सुरुवात केली. त्यांना तलवारबाजीचे, भालाफेकीचे, दांडपट्ट्यांचे शिक्षण दिले आणि ती फौजच्या फौजा शिवाजी महाराजांच्या सैन्याकडे पाठवू लागली सैन्यात भरती होण्यासाठी. आणि शिवाजी महाराजांच्या सेनापतीला हा प्रश्न पडला की आपली ही फौज इतकी निष्णात नाही, या लायकीची नाही, कोण पाठवते ही फौज? त्यांनी ही गोष्ट शिवाजी महाराजांच्या कानी घातली आणि शिवाजी महाराजांना चिंता वाटली. त्यांना वाटलं गनिम तर करत नसावा असं काही आपल्या फौजेची गुपित हस्तगत करण्यासाठी. त्यांनी आपल्या हेरखात्याला शोध घ्यायला सांगितले. हेरखात्याने बातमी आणली की इथून खूप लांब राहणारी एक बाई हे काम करत आहे. शिवाजी महाराज मग वेश पलटून त्या माऊलीस भेटायला गेले. त्या माऊलीने शिवाजी महाराजांना शतरंजी दिली, गुळ पाणी दिले. शिवाजी महाराजांनी मुद्दामच तिची परीक्षा घ्यायचं ठरवले. शिवाजी महाराजांना नावं ठेवण्यास त्यांनी सुरुवात केली. काय तुमचा तो राजा, काय करतो तो जनतेसाठी, असं खूप भलतसलतच शिवाजी महाराज बोलू लागले, ते पण स्वतःविरुद्धच. त्या माऊलीने एकदम तलवार काढली आणि शिवाजी महाराजांच्या गळ्यावर टेकवली. खबरदार असं म्हणून ती गरजली. शिवाजी महाराज आमचे राजे आहेत, त्यांच्याबद्दल काही भलतसलत बोललात तर. शिवाजी महाराजांनी ओळखलं ती बाई काय आहे ते, आणि ते तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांनी पूर्ण इतमानात त्या स्त्रीला भेटायला बोलवले आणि आपल्या जिरेटोप काढून त्यांनी त्या माऊलीकडे ठेवला. तुम्ही गादीवर बसा, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून राज्य चालवतो, असे जणू शिवराय त्यांना सांगत होते. पण त्या माऊलीने तो जिरेटोप परत एकदा शिवाजी महाराजांच्या डोक्यावर ठेवला आणि ती म्हणाली, हा तुम्हाला शोभून दिसतो. समर्थांचे दर्शन तिला त्यानंतर फक्त एकदाच आणि तेही फक्त 5च मिनिटे झाले. तिला खबर लागली की समर्थ रामदास स्वामी कृष्णेच्या काठी येत आहेत. ती त्यांना बघायला गेली. समर्थ कृष्णा नदीच्या एका काठावर चालत गेले आणि ती त्यांना समांतर अशी दुसऱ्या काठावरून चालत गेली. एवढ्या लांबून फक्त 5 मिनिटं तिने समर्थांचा चेहरा बघितला. काय पतिव्रता होतं तिचं. म्हणतात ना, इतिहासाने काही लोकांवर खूप अन्याय केले, त्यातीलच ही एक स्त्री आहे. पण मित्रांनो, आजकालच्या युगात जेव्हा मुलींच्या खूप अपेक्षा वाढल्या आहेत, ते पण त्यांच्या जोडीदाराबद्दल, आणि जी मुलं शहराच्या ठिकाणी राहतात त्यांची तर लग्नच होत नाहीत, कारण मुलींना फ्लॅट हवा असतो. कशाला फ्लॅट हवा असतो कुणास ठाऊक. जीवनात फ्लॅट व्हायला आजकाल रोज 100 विवाह रजिस्टर होतात, पण त्याच वेळी 50 अर्ज सुद्धा घटस्फोटासाठी आलेले असतात. म्हणजेच कुटुंबाची व्यवस्था आपल्याकडेही 50% तुटत आहे आणि अशाच वेळी असे आदर्श समाजात प्रस्तुत करणे आपल्यासाठी योग्य ठरेल. मित्रांनो, रशिया तुटला, इतरही देशांचे तुकडे झाले, पण भारताला तोडणं शक्य नाही हे अमेरिकेला माहीत आहे. कारण इथली कुटुंब व्यवस्था, इथला शेजार पाजार, माणसा माणसात असलेले संबंध बघा, एखाद्या शेजाऱ्याची बायको गावी गेली तर त्याचा शेजारी त्याचं सगळं बघतो, त्याला जेवण देतो, सगळं काही पुरवतो. हे अजूनही आपल्याकडे अस्तित्वात आहे. म्हणूनच भारताला तोडणे शक्य नाही आणि हे अमेरिकेला माहीत आहे. मित्रांनो, हल्ली स्त्रीमुक्तीच्या वादळात जेव्हा अनेक घरे वाहून चालली आहेत तेव्हा असे आदर्श त्यांच्या समोर ठेवणे हे नक्कीच चांगलं ठरेल. म्हणून तर रामायण, महाभारत अजूनही सगळीकडे वाचले जातात. तोच आदर्श आपल्याला रामदास स्वामींच्या पत्नीतही दिसतो आणि त्यामुळे आज रामदास स्वामींना आठवताना त्या माऊलीला आठवणे हे नक्कीच उचित ठरेल. जय जय रघुवीर समर्थ.